लहान मुलांना पिझ्झा आणि बर्गर म्हटलं तर अगदी तोंडाला पाणी सुटतं आणि असंच व्हायचं, माझ्या मुलांनासुद्धा बर्गर आणि पिझ्झा फार आवडतो. तर नेहमी आम्ही बाहेरनंच पिझ्झा ऑर्डर करत होतो. पण एके दिवशी मी ठरवलं की म्हणजे सारखंच बाहेरून पिझ्झा किंवा बर्गर यासारखे पदार्थ खाणे बरोबर नाही, नाही का? मग मी एक दिवस युक्ती केली आणि घरीच पिझ्झा केला. पण तो मैद्याचा न करता मी या प्रकारे पिझ्झा केला आणि तो मुलांना इतका आवडला. आता म्हटलं ना की पिझ्झा करायचा का, की तर लगेच हो म्हणतात मुलं. आणि कधी म्हणजे बाय चान्सच आम्ही कुठे बाहेर गेलो तर बाहेरचा पिझ्झा खातो, पण एरवी मी हा घरी केलेलाच पिझ्झा मुलांना फार आवडतो. तर तो कसा केला आपण बघूया. तर इथे मैद्याचा न वापर करता मी इथे डाळींचा वापर केलेला आहे. आणि इथे मी बघा मूग डाळ घेतलेली आहे, 2 छोट्या वाट्या मूग डाळ घेतलेली आहे आणि अर्धीच अगदीच वाटी मी तांदूळ आणि एक छोटा चम्मच मेथी दाणे घेतलेले आहे. आणि आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि साधारण 1 ते 2 तास ते भिजत ठेवायचं आहे आपल्याला. आता साधारण 1 ते 1.5 तास झालेला आहे. 2 तासापर्यंत आपण भिजवू शकतो साधारण. म्हणजे लगेच मूग डाळ जी आहे ना ती लगेच भिजते बघा. तर आता बघा, बघू शकता तुम्ही ही डाळ आपली चांगली भिजलेली आहे. आता यातले पाणी जे आहे ते साईडला काढून ठेवायचे. लागते तशी आपण टाकायचे, नाहीतर साईडला काढून ठेवायचे आणि ते हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं, बारीक असं वाटून घ्यायचं आहे. थोडं रवाळ असलं तरी चालेल, पण बघा यात मी जे पाणी होतं ना डाळीतलं ते बाजूला काढून नुसती डाळच आणि तांदूळचे जे मिश्रण आहे ते वाटून घेतलं. तर बघा अशी कन्सिस्टन्सी आपली राहायला पाहिजे, म्हणजे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ देखील नाही. तर असं रवाळ हे मिश्रण मी वाटून घेतलं. रवाळ म्हणण्यापेक्षा बारीक वाटलं तरी चालेल. आणि आता या मिश्रणात फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे बरं का, बाकी काहीही टाकायचं नाही. आणि जर आपल्याला तांदूळ नाही टाकायचे तरीसुद्धा नुसताच मूगडाळीचा सुद्धा हा पिझ्झा खूपच छान होतो. आता या तव्यावर मी सकाळी भाजी केली होती, त्यामुळे तो तवा मी म्हणजे चांगला सेट झालेला आहे. आणि मी पिझ्झा बघा लोखंडी तव्यावरच करत आहे. काही नॉनस्टिकचा तवासुद्धा मी वापरलेला आहे आणि तव्यावरच खूपच लोखंडी तव्यावर असल्यामुळे तो खूपच टेस्टी होतो. आता मी सुरुवातीला यात बटर टाकलं बरं का. बटर किंवा साजूक तूप आपण टाकू शकतो. आणि हे जे बॅटर आहे ना, तर हे आपल्याला जाडसर असं टाकायचं आहे. म्हणजे जसं पिझ्झा असतो की नाही, तर त्या आकाराचं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता याला एक वाफ दिली बघा मी आणि साधारण 5 मिनिटात हा पिझ्झा एक साईडनी आपण चांगला असा बेक करून घेतला. आणि ओव्हनची सुद्धा गरज नसते, आपल्या साध्या तव्यावर सुद्धा हा पिझ्झा खूप छान असा होतो. आता याच्यावर ना मी घरी केलेलाच हा पिझ्झा सॉस आहे. तर पिझ्झा सॉस कसा करायचा आहे मी तुम्हाला एका त्याचासुद्धा मी व्हिडिओ करून टाकणार आहे. तर हा मी पिझ्झा सॉस घरीच केलेला होता आणि हा सॉस मी आता याला लावून घ्यायचा आहे. आता पिझ्झा सॉसमध्ये काय असतं, ओरेगॅनो किंवा मिक्स हर्ब वगैरे हे सगळं असल्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा ओरेगॅनो किंवा मिक्स हर्ब टाकायची गरजच पडत नाही. आता याच्यावर मी बारीक चिरलेला पत्ताकोबी टाकलेला आहे. भरपूर भाज्या टाकायच्या आपल्याला आवडतात ना तितक्या. आता एक थोडंसं असं बारीक चिरलेला मी कांदा टाकलेला आहे. आता बारीक चिरलेले मी गाजर टाकलेले आहे. म्हणजे काय होतं, मुलांना भाज्यासुद्धा खाण्यात येतात आणि मैद्याचा नसल्यामुळे तो पचतो देखील लवकर, जास्त हेवी वाटत नाही खायला आणि खूपच टेस्टी असा होतो. आता बारीक चिरलेली मी मिरची टाकलेली आहे, सिमला मिरची. आता पनीर आहे ना, पनीरचे आपण चौकोनी कापही करून टाकू शकतो किंवा याप्रमाणे थोडंसं कुस्करून आपण टाकू शकतो. तर आणि भरपूर प्रमाणात आपल्याला जितकं चीज आवडत असेल तितकं भरपूर आपल्याला चीज टाकायचं आहे. आणि एक वाफ देऊन हा पिझ्झा बघा आपला रेडी आहे. जस्ट 2 मिनिट आपल्याला वाफ द्यायची आणि गरम गरम हा पिझ्झा त्याचे 4 भाग करून सर्व करायचा. खूपच टेस्टी आणि मैद्याशिवाय हा पिझ्झा, घरगुती पिझ्झा मुलांनासुद्धा खूप आवडेल आणि आपल्या फॅमिलीतल्या सगळ्यांना आवडेल असा हा पिझ्झा तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.